आज प्रत्येकाच्या घरात रोज सकाळ सकाळी दुर्वा निवडण्याचं काम चालू होईल. गणपती बाप्पांना दुर्वा घातल्यानंतर त्या दुसऱ्या दिवशी निर्माल्य केल्या जातात किंवा एकतर त्या कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकल्या जातात. तर याच दुर्वांचा शरीरावर देखील खूप छान उपाय होतो, खूप छान उपयुक्त आहेत. त्या टाकून न देता त्याच दुर्वांचा दुसऱ्या दिवशी सकाळी त्याच दुर्वांचा रस घेतल्यानंतर शरीरातील उष्णता कमी होते, दाह कमी होतो किंवा पोटात जे जंत असतात ते जंत कमी होतात, पोटदुखी कमी होते. बऱ्याच प्रकारे दुर्वा उपयुक्त आहेत. दुर्वांचा जर रस तुम्ही चेहऱ्याला लावलात किंवा हाताला लावलात तर रिंकल्स कमी येतात आणि चेहरा टवटवीत ताजेतवाना दिसतो. खूप छान प्रकारे दुर्वांचा उपयोग होतो. जर गुन्हा कुठला असेल, नाकातून रक्त येत असेल तर 2-2 थेंब नाकात सोडल्यानंतर तेही कमी होतं. म्हणजे दुर्वा या खूप छान उपयुक्त आहेत. गणपती बाप्पांना देखील त्याचा अनुभव आहे, म्हणूनच आपण गणपती बाप्पांना दुर्वा वाहतो. तर हे छानसे उपयोग उपयुक्त आहेत. दुर्वा कुठेतरी कचऱ्यात किंवा पाण्यात न टाकता त्याचं कुठेतरी प्रदूषण होण्यापेक्षा, पाण्यातल्या जीवालाही त्याचा अडथळा होण्यापेक्षा तुम्ही छान तुमच्या शरीरावर उपयुक्त अशा दुर्वांचा उपयोग करून घ्या.